नमस्कार मंडळी, कसे असाव तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आज मी इले मालवणात मालवणात माझ्या मित्राच्या इकडे लगीन होता मित्रांनो. तर मी इले आणि हो beach तुम्ही बघू शकतास. म्हणजे ह्यो जो लग्नाचो पॉईंट होतो मित्रांनो, तो एवढं अतिशय एवढं सुंदर होतो की मालवणात त्यांनी बीचच्या बाजू, ह्या बीचचा पण मी तुमका नाव आता सांगतोय, chiwla beach असा या बीचचा नाव होता. आणि beach का लागूनच मित्रांनो ह्यो जो हॉल होतो आणि हॉलवर होता लगीन. तर मी माझा मित्र इला होता. तर मित्रांनो, ॲक्च्युली माझ्या मित्राचा लगीन नव्हता, माझा जो ह्यो मित्र अमर, त्याच्या फॅमिली मेंबरचा कोणाचा तरी लग्न होतं. तर त्यानं माका त्याच्यासोबत आणला नव्हता, कारण आमची गाडी innova घेऊन आम्ही इला होतो. तर मित्रांनो, इकडे अतिशय अशी व्यवस्थित प्रमाणात म्हणजे सगळं व्यवस्थित असा चाललेला होता, काय प्रॉब्लेम नव्हता मित्रांनो. मी आपलं उभं राहून राहून सगळा बघत होते, वॉच करत होते, कसा काय पद्धतीत कशा पद्धतीत लग्न असतात तुमच्यात वगैरे सगळा सगळा मी निरीक्षण करून बघत होते. आणि मित्रांनो, थोड्या वेळानंतर माझ्या मित्राक ताण लागली, तो म्हणतात चल जरा पाणी पिऊ बघूया खंय काय जुगाड होता काय. तर मित्रांनो, मित्रान घेतल्यान पाणी गाटागाटा वाचलान तोंडात. आणि त्याच्यानंतर आम्ही परत म्हटलं ते का जरा मी येते म्हटलं बीचवरसून जरा आतमध्ये जाऊन म्हटलं जरा येते दगडावरसून कातळावरसून जरा जाऊन येते. तर काळे काळे दगड होते मित्रांनो, तर त्या दगडावरसून मी आस्वाद घेतलाय त्याचो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तर मित्रांनो शूट करता करता माका ह्यो एक मित्र भेटलो माझो. ह्यो मित्र बघू शकतास तुम्ही, हवेत उडता, एका ड्रोन म्हणतात हे आता आपल्या सगळ्यांका माहिती असा. आणि माझ्या मित्रान घेतला नव्हतो ते बारक्या पोरांका सांभाळूक, त्याच्यामुळे त्याच्यासोबत बोलण्यात काय अर्थ नव्हतो. आणि ह्या लग्न इकडे एका पद्धती एका पद्धतीत चालू होता. नंतर मित्रांनो माझ्या कानावर पडलो ताशाचो आवाज. तर ताशाचो आवाज ऐकल्याबरोबर म्हटलं तुमका पण तास.
तर मित्रांनो, नंतर झालो जेवणाचो टायमिंग आणि बघू शकतास तुम्ही किती लांब अगदी रांग लागलेली होती, मुंग्यांसारखी मित्रांनो रांग लागलेली होती आणि बरेचसे जाऊन जेवीसुद्धा होते आणि मी आपलो व्हिडिओ करत बसले, ह्यांच्या तोंडाकडे बघत बसले. तर मित्रांनो, नंतर मी सुद्धा उठले आणि रांगेत उभं राहिले, कारण मित्र म्हणता हय बसून राहिलंस तर बसूनच राहूशी. आणि नंतर माझ्या पुढ्यात काही अशा पद्धतीचं जेवण इला. तर शाकाहारी फॉर्मॅटमध्ये बऱ्यापैकी मस्त जेवण होता. आणि माझ्या मित्रांनो, मी चालू करूच्या आधी टराटर जो खाऊक चालू केला आणि तो काय थांबाच नाही. आणि नंतर मी आपलं तोंड बिंड धुवून मस्तपैकी बाहेर इले, बघते म्हटलं कसा कितपत झाला. तेवढ्यातच माका तो म्हणता की चल आता आईस्क्रीम घेऊन जाऊया. तर म्हटलं मी मा मी नाही घेत, तूच घे. तर त्यानं आईस्क्रीम वगैरे घेतला आणि माझ्या हातात दिला आणि बघू शकतास तुम्ही. तर आईस्क्रीम पण बऱ्यापैकी चांगला लागला. आणि आता झालो आमच्या जावचो टायमिंग. तर मित्र म्हणता जा आणि तू गाडी घेऊन ये. तर म्हटलं ठीक आहे, जाते. तर जाता जाता माका नवऱ्याची गाडी दिसली, तर म्हटलं नवऱ्याची गाडीसुद्धा कॅप्चर करून घेऊया. तर मस्तपैकी नवऱ्याची गाडीसुद्धा सजवलेली उभी होती, महिंद्राची मॅरेज जो. आणि मी आपलं गॉगल वगैरे घातले, कारण ऊन पण मॉप होता मित्रांनो. मी आपलं झालेलो होतं हैराण, कारण गरमी पण मरणाची होत होती, पण तसा बीचवर होता म्हणून एवढा काय वाटत नव्हता. नंतर मी आपलं माझ्या गाडीजवळ पोचले तर म्हटलं गाडी काढूकसुद्धा चान्स नव्हतो, कारण जागा पाठीपुढे गाडी लावलेली होती. पण गाडी मी थंयसून कशी बशी काढले काढले आणि बाहेर त्यांच्याजवळ आणून लावले. त्यांका थंयसून घेतले. त्याच्यानंतर मी गेले तर माका म्हणता आता बारशाक जाऊचं. तर बारशाच्या ठिकाणी गेले, थांबले. मी सांगितलंय तू जा, मी आपलं झोपते. तर मी थोडं केलं आराम. आराम केल्यानंतर माका टाइमपास काय जायत नव्हतो, त्याच्यामुळे मी टाइमपाससाठी लावले महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि म्हटलं स्क्रीनवर जरा बघत बघत आस्वाद घेऊया. नंतर चार वाजल्यानंतर माझा मित्र इलो आणि तो येताना काहीतरी बारशाच्या साहित्य जेवण खाऊसाठी तो आपलो घेऊन इलो आणि माका पण हाणल्यान त्यानं, पण मी काय खाल्ले नाही, कारण माझा पोट ऑलरेडी जाम होता. नंतर म्हटलं थोडंसं ब्लूटूथवर गाणी लावूया आणि ऐकत ऐकत म्हटलं आता निघूया. आणि नंतर आम्ही निघालो निघालो त्याच्यानंतर मित्रांनो ह्यो बघू शकतास तुम्ही, ह्यो कुणकेश्वर साईडला ह्यो पूर्ण जो beach आता तुम्ही बघतास, हे मी देवगड साईडला आता एंट्री केले. तर ह्यो व्यवस्थितपणे बीचचा लोकेशन मी आता तुमका दाखवतोय. तर मी दाखवतो तुमका पूर्ण प्रयत्न करते, कारण फोन तर माझ्या हातात नव्हतो, मी आपलं गाडी चालवण्यात बिझी होते. माझ्या मित्रानं फोन घेतला नव्हतो आणि तो व्हिडिओ करत होतो, कारण माका ह्या सगळा तुमका दाखवचा होता. त्याच्यामुळे मी सगळा कॅप्चर करत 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 पुढे माझ्या प्रवासात चाललो होते. तर ह्या बघू शकतास तुम्ही, अतिशय अप्रतिम असा लोकेशन असा. कधी इलास तर ह्या बीचला एकदा नक्की भेट द्यावा. आणि मेन विषय म्हणजे इकडसून कुणकेश्वरचा मंदिर हा ता सुद्धा मित्रांनो जवळ असा, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. एकदा देवगडात इलास, कुणकेश्वरच्या रस्त्याक लागलास की कधी तुम्ही beach बघत बघत कुणकेश्वरला जाशा, कधी तुमचं दर्शन होईल ह्या तुमका समजाचा नाही. त्याच्यामुळे एकदा हयसून जरूर येऊन जा. आणि ह्या पाणी पण एवढा निळसर दिसता की बघूनच मन जा ता खुश होता. त्याच्यामुळे मित्रांनो काहीच प्रॉब्लेम नसता. आणि नंतर माझो मित्र म्हणूक लागलो की माका मंदिरात जाऊचं असा, तर मी गाडी परत मंदिराजवळ वळवलंय. तर ह्या मंदिर मित्रांनो खयचा होता तर माका माहीत नाही, पण मी आपली थंय गाडी घातली आणि ही सगळी माणसं गाडीतली उतरली. त्याची पूर्ण फॅमिली मेंबर्स होते आणि ते सगळे त्या मंदिराच्या थंय गेले. तर तिकडनं इल्यानंतर माका ते म्हणतात की माका आता देवगड पवनचक्कीजवळ उतरव. तर मी पवनचक्कीजवळ सगळ्यांका उतरवले आणि म्हटलं मी पण आता जरा फिरते, कारण मी पण बऱ्याच दिवसानंतर इलो होते. तर म्हटलं मी पण जरासो फिरण्याचो आस्वाद यांच्यासोबत घेते. आणि नंतर मित्रांनो मी पूर्ण फिरत होते. तर फिरता फिरता मित्रांनो मी त्यांका सांगितलं की तुम्ही खालना जाऊन येवा, खाली बीचचो आस्वाद तुम्ही घ्यावा, कारण मी या बीचचो आस्वाद आधीमध्ये घेत असते, त्याच्यामुळे तुम्ही घ्यावा. मी आपलं मस्तपैकी बसते आणि माझ्या व्ह्युअर्सना दाखवते इकडे काय काय कसा कसा असता. तर हे लहान पोरांसाठी गाडी असत, खेळत राहतात, मजा करतात, लहान पोरांच्या एन्जॉयमेंटसाठी इकडे गाडीवर ठेवलेले असत. त्याच्यानंतर मित्रांनो ह्यो एक मस्तपैकी देवगडकरांचो टॉपिक असा, कारण मेन विषय म्हणजे ह्यो जो रोपवे असा तो पूर्ण सेफली असा ड्राईव्ह करता, कारण मित्रांनो पूर्ण सेफ्टी सकट इकडे पाठवला जाता आणि ह्यो स्टार्टिंग टू एंडिंग पॉईंटपर्यंत त्यांची काही माणसं अवेलेबल असतात. तर मित्रांनो ह्या अशा पद्धतीत काही रोपवे चालता. तर मी ह्यो दाखवूचो पूर्ण कॅप्चर करूचो प्रयत्न केला जेवढ्या माझ्या फोनने आणि माका पॉसिबल होता तेवढा मी केले. त्याच्यानंतर मित्रांनो मी बसलो होते तर माझा मित्र म्हणता की आता शेवपुरी खा. तर शेवपुरी माझ्या मित्रांनी माका आणून दिल्यान. मी आपलं शेवपुरी टाराटर खाऊक चालू केले, काय हयगय केले नाही, कारण मित्र देत होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ह्यांचे रेट कार्ड होते की तुमका जर या फ्लाइंग कोकण.
जर ह्यांचा जर जावचा असत तर तुम्ही या रेटने जाऊ शकतास. आणि मित्रांनो, ही एक युनिक आयडिया माका ह्यांची वाटली, कारण ही यांनी काय केलं नाही होता थंयच्या ते म्हणजे पडूक नको म्हणून पूर्ण आधी सेफ्टीच देतात, त्याच्यानंतर ह्यो जो झोपाळो हा, ह्यो झुलवलो जाता. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत काही इकडे काम चालत होतं आणि त्यांचो ती जी लेडीज होती बसलेली, त्यांचो नवरो त्यांचो व्हिडिओ करत होतो, म्हणजे ते कपल खुश होते. तर मित्रांनो, जाऊ दे, आपल्या त्यांच्याशी काय मतलब नाही. तर ता सगळा झाल्यानंतर मी परत एकदा आमच्या घरच्या दिशेक निघाले आणि त्यांच्यानंतर त्यांका मी सोडूसाठी विजयदुर्गला इले. विजयदुर्गात मी त्याका सोडले, ड्रॉप केले सगळ्यांका, ह्या त्याच्या घरात मी तुमका दाखवत होते. त्याच्यानंतर फायनली मी त्यांका सगळ्यांका सोडून माझ्या घरी इले. innova घरातकडे पार्क केली आणि मी खाली उतरले आणि अशा रीतीने मी आजचो दिवस आमचो पूर्ण एन्जॉयमेंट केलो. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुमका आवडलो असत तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.